मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील या लाडक्या बहिणींना ई केवायसी करून सुद्धा हप्ते किंवा पैसे शंभर टक्के बंद होणार आहेत. ई केवायसी करून काही फायदा होणार नाही. यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी असणार आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती देण्यात आली आहे. ती माहिती आपण सविस्तर समजून घेऊया. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे समजून येईल की कोणते लाभार्थी लाडकी बहीण योजनेमध्ये ई केवायसी करून सुद्धा अपात्र होणार आहेत आणि जे लाभार्थी ई केवायसी केल्यानंतर पात्र असणार आहेत कोणते आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. परंतु ज्या लाभार्थ्यांना ई केवायसी करायची आहे अशा लाभार्थ्यांनी या ठिकाणी जो एक ऑप्शन ब्लिंक करत आहे म्हणजे उघडझाप करत आहे या ठिकाणी बघा, यावरती टच करून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करायची आहे. बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आता यावरती टच केल्यानंतर ही वेबसाईट चालत नाही किंवा ई केवायसी लाभार्थ्यांची पूर्ण होत नाही. आता याच पोर्टलवरती आपण पुढे समजून घेऊया जे लाभार्थी अपात्र होणार आहेत ई केवायसी करून सुद्धा आणि जे लाभार्थी केवायसी केल्यानंतर कंटिन्यू पात्र असणार आहेत हे कोणकोणते असणार आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम आपण समजून घेऊया पात्र कोण होणार आहे. आता त्यानंतर ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या महिला कोणते असणार आहेत याबद्दलची या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहेत, ते ऑप्शन आपण एक एक समजून घेऊया. पहिला समजून घेऊया आपण पात्रता काय असणार आहे. आता यामध्ये पहिला पॉईंट देण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. आता ज्या महिला महाराष्ट्र राज्याचे सध्या रहिवासी आहेत अशा महिलांना या योजनेअंतर्गत पुढे सुद्धा कंटिन्यू लाभ मिळणार आहे, ज्या महिला ई केवायसी करतील अशा महिलांसाठी. आता ज्यांचे लग्न झालेले आहेत परराज्यामध्ये त्यांना दिलेलं आहे अशा महिलांचे ई केवायसी केल्यानंतर हप्ते आता बंद होणार आहेत हे मात्र ध्यानात ठेवा. आता त्यानंतर यामधला दुसरा पॉईंट सांगण्यात आलेला आहे तो समजून घ्या व्यवस्थित. आता दुसरा पॉईंट असा आहे, राज्यातील विधवा किंवा राज्यात राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे एक विवाहित महिला आणि दुसरी अविवाहित महिला एका कुटुंबातील, जर अशा महिला या योजनेचा इथून पुढे लाभ घेऊ शकतील. आणि त्यानंतर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे ज्या महिला विधवा असून सुद्धा विधवा योजनेअंतर्गत लाभ घेत नाही अशा महिलांना या योजनेचा लाभ सहजरित्या मिळेल. त्याचबरोबर घटस्फोटित महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील जर त्यांनी इतर योजनेअंतर्गत लाभ घेत नसेल तर. आता त्यानंतर परित्यक्त्या महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकेल. त्यानंतर निराधार महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकेल.
ज्या महिला निराधार अनुदान योजनेअंतर्गत प्रति महिना एक हजार पाचशे रुपये जर घेत नसतील तर अशा महिला निराधार असून सुद्धा या लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये सहज घेऊ शकेल, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा, किमान वयांची जी काही अट आहे या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, एकवीस वर्ष या ठिकाणी कमाल ठेवण्यात आलेली आहे आणि जास्तीत जास्त जी आहे यामध्ये सांगण्यात आलेले आहे म्हणजे पासष्ट वर्षापर्यंत आपण या ठिकाणी जे काही वय मर्यादा आहे अशा महिला लाभ घेऊ शकतात. आता या ठिकाणी असं झालं, भरपूर अशा महिला अर्ज करत असताना आधार कार्डवरती डुप्लिकेट या ठिकाणी वयोमर्यादा ऍड करण्यात आलेला आहे. कम्प्युटरवरती जाऊन कोणत्याही आधार कार्डामध्ये सहजरित्या छेडछाड करून त्या ठिकाणी आधार कार्डमध्ये वयोमर्यादा कमी करण्यात आलं. ज्यांचे वय एकवीस वर्षापेक्षा कमी आहे अशा महिलांनी या ठिकाणी मुलींनी समजा त्यांचं वय त्यांच्या वडिलांनी किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने वय इथं एकवीस वर्ष पूर्ण करून त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत होत्या. आणि ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त होते अशा महिला सुद्धा या योजनेमध्ये अप्लाय केलेले होते, त्या महिलांना सुद्धा पूर्वी लाभ मिळालेला आहे. आता ई केवायसी केल्यानंतर अशा महिला पासष्ट वर्षाच्या वरील ते आता पूर्णपणे बाद होणार आहेत, हे मात्र पक्क ध्यानात ठेवा. आता त्यानंतर बघा, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. आता ज्यांचे आधार लिंक आहे डीबीटी थ्रू हे पैसे येत आहेत. जर तुम्हाला डीबीटी थ्रू पैसे पाहिजे असतील तर आधारशी किंवा बँकेशी आधार लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता पुढील पॉईंट ध्यानात ठेवा, पाचवा यामध्ये सांगण्यात आलेला, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, हा सुद्धा पॉईंट याच्यामध्ये सांगण्यात आलेला होता. आणि भरपूर अशा महिला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असून सुद्धा अर्ज केलेल्या होत्या, अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही. आता अपात्रतेचे जे निकष आहेत ते समजून घ्या. यामध्ये काही आता जो काही नवीन बदल आहे तो सुद्धा काही करण्यात आलेला आहे का हे सुद्धा आपण समजून घेऊया. आता बघा, यामध्ये टच केल्यानंतर इथं व्यवस्थित समजून घ्या, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होणार आहेत. आता अपात्रता नेमकी काय राहणार आहे, जे अपात्र महिला होणार आहेत ई केवायसी करून सुद्धा यामध्ये कोण असणार आहेत हे समजून घ्या. यामध्ये पहिला पॉईंट सांगण्यात आलेला आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे अशा महिला या ठिकाणी ई केवायसी जरी केले तर या महिलांना पंधराशे रुपये आता मिळणार नाही, हे मात्र कन्फर्म झालेलं आहे. आता त्यानंतर बघा पुढचा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत म्हणजे इन्कम टॅक्स भरत आहेत, जरी इन्कम टॅक्स तुम्ही इथं कंटिन्यू भरत नसाल तर जर तुम्ही इन्कम टॅक्सची फाईल या ठिकाणी केलेली असेल तर अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी लाभ मिळणार नाही. कारण ई केवायसी करत असताना फक्त तुमच्या आधार कार्डचा नंबर घेत नाही आहे, तुमच्या कुटुंबातील तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर सुद्धा घेत आहे, त्यांच्या आधार कार्डवरती सुद्धा ओटीपी येत आहे. त्यासाठी आता दोन दोन लाभार्थ्यांची एकदाच केवायसी येत आहे. म्हणजे इथं ध्यानात ठेवा, एकतर तुमची स्वतःची केवायसी होतच आहे, त्याचबरोबर तुमच्या वडिलांची किंवा तुमच्या पतींची सुद्धा केवायसी इथं पूर्ण होत आहे. म्हणजे या ठिकाणी आता एकदम पारदर्शकता यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा तिसरा पॉईंट याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आता तो कोणता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, बघा कुटुंबातील सदस्य, आता भरपूर अशा महिलातील सदस्य नोकरीला असून सुद्धा त्यांच्या कुटुंबातील महिला लाभ घेत होत्या लाडकी बहीण योजनेसाठी. बघा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि त्यांचे जे उत्पन्न आहे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी पात्र असतील असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता बघा अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे नोकरीला नाही आहेत आणि ते इतर मार्गाच्या माध्यमातून अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न घेत आहेत, यामध्ये कंत्राटी कर्मचारी असतील, स्वयं कामगार असतील, असे महिला त्यांच्या कुटुंबातील पात्र असू शकतात, अडीच लाख उत्पन्न असेल तरी सुद्धा. आता त्यानंतर बघा ज्यांच्या कुटुंबातील एखादा सदस्य नोकरीला आहे, त्यांचा पती आहे किंवा त्यांचा नवरा आहे, आता या ठिकाणी काय त्यांचा नवरा आहे, त्यांचा पती आहे किंवा त्यांचे वडील आहेत, मग अशा कुटुंबातील महिलांना कसा लाभ मिळेल? जर नोकरीला नसेल तर लाभ मिळू शकेल, नोकरीला असेल तर लाभ मिळणार नाही, हे मात्र ध्यानात ठेवा. ई केवायसी करून सुद्धा काही अर्थ नाही. आता त्यानंतर बघा पुढे चौथा पॉईंट यामध्ये सांगण्यात आलेला, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाही. आता तुम्ही समजून घेऊ शकता, जे महिला पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, आता या योजनेअंतर्गत अशा महिलांना वर्षाला बारा हजार रुपये मिळत आहेत. आता पीएम किसानचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरीचे सहा हजार रुपये, बघा कोणाचे, नमो शेतकरीचे सहा हजार रुपये. मग अशा महिलांना कसं मिळेल बाबा लाभ? मग अशा महिलांना आता पंधराशे रुपये ऐवजी फक्त पाचशे रुपये मिळत आहेत, हे मात्र ध्यानात ठेवा प्रति महिन्याला. आता त्यानंतर बघा पुढे सांगण्यात आलेलं आहे, आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत होत्या आणि अशा काही महिला होत्या त्या संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ त्या महिला घेत होत्या, मग ई केवायसी केल्यानंतर अशा महिला शंभर टक्के बाद होणार आहेत. जरी तुम्ही आता ई केवायसी केली तरी तुमचं काही अर्थ असणार नाही. आता त्यानंतर बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य, इथं परत एकदा ध्यानात ठेवा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत. आता यामध्ये तर शक्यतो भरलेले नसतील, परंतु जर भरले असतील अर्ज तर अशा महिला या ठिकाणी कमी होऊ शकणार आहेत. आता त्यानंतर बघा पुढचा पॉईंट सहावा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे मात्र स्पष्ट या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता त्यानंतर शेवटचा यामधला पॉईंट आहे तो सातवा पॉईंट. आता यामध्ये बघा, ज्यांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहने, आता ज्यांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहने आहेत त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे नावावर नोंदणी क-, नोंदणी करता करत आहेत. मग अशा महिला, आता ज्यांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहेत, कार आहे, त्याच्यानंतर क्रुझर आहे, मग अशा महिलांना या ठिकाणी लाभ मिळणार नाही. टेम्पो आहे, मग अशा महिलांना लाभ दिला जाणार नाही. जर तुमच्या कुटुंबाच्या नावाने ट्रॅक्टर असेल, बघा तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावाने ट्रॅक्टर असेल तर अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार, कारण ते शेतकरीमध्ये मोडतात. मग आता या ठिकाणी जे काही नवीन नियमानुसार जे काही नियम दिलेले होते यामध्ये काही फेरबदल करण्यात आलेले नाही आहेत. जे पूर्वी नियम होते तेच नियम या ठिकाणी परत सांगण्यात आलेले आहेत. यामध्ये अपडेट सुद्धा काही करण्यात आलेलं नाही. फक्त एक समजून घ्या, ज्या महिला आता ई केवायसी करणार आहेत, ज्यांचे विनाकारण अपात्र झालेले आहेत, अशा महिलांना मात्र नक्की ई केवायसी केल्यानंतर त्यांना लाभ सहजरित्या मिळू शकते. परंतु ज्या महिला या लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेऊ शकणार नाहीत, पूर्वी अर्ज करत असताना एक हमीपत्र तुमच्याकडून भरून, भरून घेण्यात आलेला होता, त्या हमीपत्रामध्ये सुद्धा काही नियम देण्यात आलेले होते, तरी सुद्धा काही महिला अर्ज केलेल्या होत्या. मग अशा महिला शंभर टक्के मात्र या ठिकाणी ई केवायसी केल्यानंतर शंभर टक्के बाद होणार आहेत, म्हणजे अपात्र होणार आहेत, हे मात्र या ठिकाणी कन्फर्म झालेलं आहे, हे ध्यानात ठेवा. आणि ज्या महिला या ठिकाणी विनाकारण लाभ घेत आहेत मग अशा महिलांना इथं लाभ मिळणार नाहीत. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो, कारण प्रत्येक कुटुंबातील महिलांना या संदर्भात माहिती असायला पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लवकरात लवकर जर तुम्ही पात्र असाल तर ई केवायसी करून घ्या, परंतु ई केवायसी करण्याची साईट आतापर्यंत सर सध्या चालू नाही आहे. यामध्ये भरपूर असे प्रॉ-, प्रॉब्लेम येत आहेत. ला ओ टी पी येत नाही, ओ टी पी आला तर ती त्या ठिकाणी ओ टी पी टाकण्याचं ऑप्शन येत नाही आहे, इनव्हॅलिड ओ टी पी म्हणत आहेत. मग असे जे काही नाना प्रकारचे अडचणी सध्या येत आहेत ते अडचणी लवकरच एक ते दोन दिवसामध्ये या ठिकाणी व्यवस्थित होतील. जेव्हा सुरळीत पद्धतीने ही वेबसाईट सुरू होईल, नवन नवीन पद्धतीने आपण कशा पद्धतीने ई केवायसी करू शकतो या संदर्भात पूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येईल. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.